अंबरनाथ शहरात एका भरधाव टेम्पोने हॉस्पिटलबाहेर उभ्या असलेल्या रुग्णवाहिका आणि इतर गाड्यांना जोरदार धडक दिली. या भीषण अपघाताचा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून यात दोन जखमी झाले आहेत. त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना अंबरनाथ शहरातून जाणाऱ्या कल्याण बदलापूर महामार्गावर घडली आहे. महामार्गालगत असलेल्या अंबर रुग्णालयाच्या बाहेर काही रुग्णवाहिका पार्क करण्यात आल्या होत्या. त्याचवेळी भरधाव वेगात आलेल्या एका टेम्पोने रुग्णवाहिकेसह काही कार, दुचाकी आणि एका सायकलस्वाराला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की गाड्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून फरार झाला आहे. हॉस्पिटल प्रशासनाने याबाबत अंबरनाथ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अपघातातील जखमींवर उपचार सुरू असून नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचे वातावरण आहे. अपघाताच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. भरधाव वेग आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन यामुळे अशा घटना घडत आहेत.
15 तारखेला सकाळी 5 वाजून 16 मिनिटांनी आम्ही हॉस्पिटलमध्ये असताना खूप मोठ्यात एक असा आवाज आला. आवाज आल्यानंतर आमच्या हॉस्पिटलचे स्टाफ आहेत ते नेहा सिस्टर म्हणून आहेत, ती बाहेर जाऊन बघतीये तर आमचे ambulance असतात बाहेर साईडला लावलेले, तिथं त्यांना ठोकलं होतं आणि एक माणूस असं बेशुद्ध अवस्थेत बाहेर पडला होता रोडावर. त्याला आम्ही लगेच आतमध्ये घेतलं. त्याला त्याची कंडिशन खूप सिरियस होती. त्याला इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवरती टाकलं आणि तपास लावायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून की तो माणूस कोण आहे. तर बघितल्यावर ते कळलं की ते बुवापाड्यामधले आहेत आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही लगेच इन्फॉर्म केलं. क्रिश ते एक आहे ट्रान्सपोर्ट, त्याची गाडी होती, त्यानं त्यांना उडवलं होतं आणि ते उडवल्यानंतर डायरेक्ट गाडीचा जो ड्रायव्हर आहे तो पडून गेला. त्या अपघातामध्ये आमचे 2 ambulance, आमची जी फार्मासिस्ट आहे मेडिकल स्टोअरची त्याची ॲक्टिवा, एक आमचा जो ड्रायव्हर आहे त्याची पल्सर आणि हॉस्पिटलचं एक एम्प्लॉई आहे अझीम नूरखा पठाण, तो पण इंज्युअर झालेला आहे. तो अझीम नूरखा पठाण जो आहे तो गाडीच्या शेजारी उभा होता. सकाळी सैरी करून, रमजानचा महिना आहे, तो सैरी करून उभा होता, फोनवरती चॅटिंग करत होता. त्याच्या पण हाताला फ्रॅक्चर झालेले आहेत. आणि बाकीचं आमच्या बाजूला एक बिर्याणीवाला आहे, त्याचं पण काहीतरी नुकसान त्याच्यामध्ये झालेलं आहे. 100% गाडीची स्पीड आणि तिथून तो ज्या पद्धतीने गाडी एंट्री करते, जर काही तुम्ही व्हिडिओ बघितलं तर हे क्लिअर कट आहे की तो हा क्लिअर कट केस जो आहे तो ड्रंक अँड ड्राईव्हचा आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे आहे ते एक अशा माणसाची जो सकाळी वॉकिंगसाठी जात होता सायकलवरती एक्सरसाइजसाठी, त्याला अनपेक्षित असा अपघात त्याच्यासोबत झालेला आहे. आम्ही तक्रार नोंदलेली आहेत. आमची जी गाड्या आहेत ते एक गाडी नवीनच गाडी आहे, तिचं तर पूर्ण ती पूर्ण आता पूर्ण स्क्रॅप झालेली आहे. आणि दुसरी जी एक गाडी आहे कार्डियक ambulance, कारण आम्हाला कार्डियक आमच्याकडे इमर्जन्सी पेशंट असतात तर कार्डियक ambulance असते, तर कार्डियक ambulance जे आहे तिचं पण भरपूर नुकसान झालेलं आहे. आता ते आम्ही त्याची तक्रार जी अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्टमध्ये दिलेली आहे. अंदाजे माझा 5 ते 7 लाखाचं नुकसान हॉस्पिटलचं झालेलं आहे. जखमी व्यक्ती जो आहेत त्यांना मेंदूमध्ये भरपूर मिडलाईन शिफ्ट अशी ब्रेनमध्ये ब्लीड झालेली आहे आणि त्याची वाचण्याची शक्यता मला खूपच कमी वाटते. कारण जेव्हा त्याला आम्ही आतमध्ये घेतलं, त्याचं कोणी नातेवाईक नव्हता, पण माणुसकी या नात्याने आणि हॉस्पिटल जवळ असताना आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही त्यांना लगेच आत घेऊन त्यांना लगेच व्हेंटिलेटरवरती टाकलं, तर ते पेशंट जागीच्या जागी गेले असते. त्यांना फोर्टिस हॉस्पिटल मुलुंडमध्ये शिफ्ट केलेलं आहे. अजून पण ते व्हेंटिलेटरवरती आहे, पण त्यांची वाचण्याची शक्यता नाही, कारण त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही. मेंदूमध्ये खूप रक्तस्राव झालेला आहे. त्यांचं नाव आणि डिटेल्स हॉस्पिटलमध्ये आहे, लिहिलेली आहेत सगळे. आम्ही MLC केलेली आहे. अंबरनाथ पोलीस स्टेशनला कळवलं होतं आणि अंबरनाथ पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत त्यांनी पण खूप खूप कोशिश घेऊन त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि जे ज्याचा ACCIDENT झालेला आहे त्यांना पण त्यांनी अंबरनाथ अनिस शेख म्हणून आहेत, त्यांनी खूप त्याला मदत, म्हणजे त्याच्या नातेवाईकांना शोधण्यामध्ये, कारण त्याचं काही आयडेंटिटी वगैरे काही नव्हती आणि शेखने त्यांना व्यवस्थित शोधून आणलं.